नमस्कार, Writing Forever या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत मुली आणि ज्येष्ठ नागरिकांच्या फायद्याची पोस्ट ऑफिस योजना, मिळेल 8.2% परताव्याची हमी. मुलीच्या जन्मानंतर वडिलांना तिच्या शिक्षणाची आणि लग्नाची चिंता सतावू लागते. हेच कारण आहे की समजूतदार आणि सजग लोक जन्माबरोबरच मुलीच्या भवितव्याचे नियोजन करू लागतात. याशिवाय वृद्धांना निवृत्तीनंतर पैशांचीही खूप चिंता असते, कारण त्यांच्याकडे बचतीशिवाय उत्पन्नाचे कोणतेही साधन नसते. अशा वेळी त्यांच्या ठेवी अशा ठिकाणी गुंतवणे अत्यंत गरजेचे आहे जिथे त्यांच्या ठेवी पूर्णपणे सुरक्षित असतील आणि त्यांना खात्रीशीर व्याजही मिळेल. मुलींच्या भवितव्याची चिंता दूर करण्यासाठी आणि वृद्धांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी सरकारकडून अनेक योजना राबवल्या जातात. येथे आम्ही तुम्हाला अशाच दोन योजनांबद्दल सांगणार आहोत, ज्या मुली आणि वृद्धांना चांगल्या व्याजदराचा लाभ देण्यासाठी चालवल्या जातात. या दोन्ही योजनांवर सरकार 8.2% व्याज देत आहे. या दोन्ही योजनांचा लाभ कोणत्याही पोस्ट ऑफिस किंवा अधिकृत बँकेतून घेता येईल. सुकन्या समृद्धी योजना. मुलींसाठी सरकारकडून सुकन्या समृद्धी योजना राबवली जाते. जर तुमची मुलगी 10 वर्षांपेक्षा कमी वयाची असेल तर तुम्ही या योजनेत गुंतवणूक करू शकता. ही योजना 21 वर्षानंतर मॅच्युअर होते, परंतु मुलीच्या पालकांना 15 वर्षासाठी रक्कम जमा करावी लागते. गुंतवणुकीची किमान मर्यादा 250 रुपये आणि कमाल 1.5 लाख रुपये आहे. जितक्या लवकर तुम्ही या योजनेत गुंतवणूक करण्यास सुरुवात कराल, तितक्या लवकर तुम्ही तुमच्या मुलीसाठी पैसे जमा करू शकाल. सध्या त्यावर 8.2% दराने व्याज मिळत आहे. अशा तऱ्हेने जर तुम्ही 15 वर्षासाठी वार्षिक 1.5 लाख रुपये जमा केले तर 8.2% दराने तुम्ही मॅच्युरिटीवर 69,27,578 रुपये म्हणजेच जवळपास 70 लाख रुपये उभे करू शकता. ज्येष्ठ नागरिक बचत योजना. जर तुम्ही निवृत्त असाल आणि चांगल्या व्याजदराच्या योजनेत गुंतवणूक करू इच्छित असाल तर तुम्ही ज्येष्ठ नागरिक बचत योजनेत गुंतवणूक करू शकता. ज्यांचे वय 60 वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त आहे ते या योजनेत गुंतवणूक करू शकतात. त्याचबरोबर VRS घेणाऱ्या नागरिक क्षेत्रातील सरकारी कर्मचारी आणि संरक्षणातून निवृत्त होणाऱ्या व्यक्तींना काही अटींसह वयोमर्यादेत सूट दिली जाते.
ज्येष्ठ नागरिक जास्तीत जास्त 30 लाख रुपयांपर्यंत गुंतवणूक करू शकतात आणि जमा रकमेवर चांगल्या व्याजदराचा लाभही घेऊ शकतात. गुंतवणुकीची किमान मर्यादा 1000 रुपये आहे. या योजनेत सरकार 8.2% व्याजही देते. या खात्यात तुम्ही एकावेळी जास्तीत जास्त 5 वर्ष पैसे जमा करू शकता आणि एकावेळी 3 वर्षापर्यंत ते खाते वाढवू शकता. जर तुम्ही SCSS खात्यात 30 लाख रुपये जमा केले तर 5 वर्षात 8.2% व्याजदरानुसार व्याजासह 12,30,000 रुपयांपर्यंतची कमाई होऊ शकते. अशा प्रकारे 5 वर्षानंतर मॅच्युरिटीची रक्कम 42,30,000 रुपये होईल. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन योजनांची माहिती ऐकण्यासाठी आमच्या Writing Forever या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.